ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी चंपाषष्ठी महत्त्व, पूजाविधी व नैवेद्य व विशेष उपाय याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. या वर्षाची चंपाषष्ठी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीला खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा, मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी हे खंडोबाला समर्पित केलेले सहा शुभ दिवस आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला, ज्याला चंपाषष्ठी असेही म्हणतात, मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानू यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीचा दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्रीत भक्त पाच दिवस उपवास करतात आणि सहाव्या दिवशी त्याची सांगता करतात. सहा दिवशी देवापुढे नंदादीप ठेवतात. बेलाची पाने, दावणा आणि झेंडूची फुले देवाला खूप आवडतात, म्हणून ती या सणाच्या दिवशी अर्पण करतात. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. चंपाषष्ठी उत्सव एक चैतन्यशील आणि आनंदी हिंदू सण आहे. तो प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. हा वार्षिक उत्सव भगवान कार्तिकेयच्या पूजेसाठी देखील प्रसिद्ध आहे, ज्याला भगवान गुरुगण किंवा सुब्रमण्य अपेटी म्हणतात. या दिवशी भगवान कार्तिकेयला चंपापुष्प अर्पण केले जाते आणि षष्ठी तिथीमुळे या व्रताला चंपाषष्ठी असे नाव देण्यात आले आहे. आजच्या पूजेत वांगी अर्पण करण्याची परंपरा आहे, म्हणून या व्रताला बैंगन छठ म्हणतात. या दिवशी भगवान शंकराच्या खंडोबाच्या रूपाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष हिंदू महिन्यातील सहाव्या दिवशी साजरा केला जातो. विशेषतः हा सण डिसेंबरमध्ये येतो. खंडोबाच्या पूजेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पावडर असते, म्हणून महाराष्ट्र राज्यात खंडोबा देवस्थानाच्या ठिकाणी भंडारा उधळला जातो. जेजुरी या ठिकाणी सर्वत्र मंदिर परिसरात भंडारा असतो. संपूर्ण मंदिर हळदीने पिवळे झालेले असते, म्हणून तर जेजुरीला सोन्याची जेजुरी असेही म्हटले जाते. या दिवशी खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. कणकेचा रोडगा, भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात देवाचे टाक, विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाच्या येळकोट येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठमोठ्याने तीन वेळा म्हणत उचलतात. तळी भरण्यासाठी एक किंवा एकापेक्षा जास्त लोक हात लावत असतात. त्यानंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. दिवटी व बुदले याचे महत्त्व असे आहे की आणि मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता, तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे किंवा पितळेचे किंवा लोखंडाचे दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत करावी म्हणजेच विझवावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. शिवलिंगावर बेलाचे पान, वांग्याचे भरीत, बाजरीचे रोट अर्पण करावे. त्यानंतर हात जोडावा व प्रार्थना करावी सुखी समृद्धीसाठी. हा होता चंपाषष्ठीचा विशेष उपाय. याने आपल्या सर्वांना शिवजींचे तसेच खंडोबारायांचे आशीर्वाद मिळतील व संतान सुख प्राप्त होईल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.